सोलापूरच्या मोहोळ तालुक्यामध्ये तुफान पाऊस झाला आणि त्यामुळे कोरडे ठाक पडलेले बंधारे आता ओसंडून वाहत आहेत. अनेक विहिरी, तलाव तसंच शेततळी तुडुंब भरलेत. त्यामुळे बळीराजा आता चांगला सुखावलाय. आणि या ठिकाणून पावसाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
Solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसांपासून तुफान पाऊस सुरू आहे. अनेक तालुक्यांमध्ये अतिशय समाधानकारक पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या आपण मोहोळ तालुक्यामध्ये आहे. या ठिकाणी जे बंधारे आहेत त्याची परिस्थिती आपण पाहू शकतो. गेल्या चार ते पाच दिवसांपूर्वी हे जे बंधारे आहेत अक्षरशः पूर्णपणे कोरडे ठाक होते. मात्र मोहोळ तालुक्यात दोन मोठे पाऊस झाले आणि या दोन मोठ्या पावसांमध्ये अक्षरशः अर्ध्याच्या वर हे बंधारे भरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, दोन मोठे पाऊस झालेले आहेत?
यापूर्वी प- मागील आठवड्यात पावसाची परिस्थिती खूप गंभीर होती आणि पाण्याच्या प्रश्नामुळे शेतकरी पावसाकडे अ, वा वाट लावून बसलेला असताना मा मागच्या आठवड्यात दोन पाऊस चांगल्या पद्धतीने पडल्यामुळे अ, हे हे जे आपण पाणी बघतोय ते जलयुक्त शिवारमधील बंधारा पूर्णपणे दुसऱ्या पावसातच फुल भरलेला आहे. खूप आनंदी आहे. शेतकऱ्यामध्ये उत्साही वातावरण निर्माण झालेलं आहे पावसाचं.
अनिल कांबळेसह अभिषेक आदेप्पा, झी मीडिया, Solapur.